बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी माणूस, प्रकरण 19वे. बापाचं ऑपरेशन झालं होतं. त्याला त्याच्या तब्येतीची काळजी घ्यायला हवी होती. त्यानं कोणतंही ओझं उचलणं ठीक नव्हतं. पाणी आणणं धोक्याचं होतं. कांताला तर मी नेऊन घातलं होतं. आता आईलाच स्वतःला हलावं लागणार होतं. तिच्यातला सुस्तपणा जाण्याची वेळ आता आली होती. आता मला पाणी कोण आणून देणार? आई बोलली. पाणी आणायला माझा बाप आला आहे. त्याला काही झालंच तर शामराव आप्पाला सांगायचं. त्यांनाही मुंबईचं हॉस्पिटल माहीत आहे. ते ॲडमिट करतील माझ्या बापाला. शामरावची जमीन मी घेणार असल्यानं आणि त्याला 20,000 रुपये ॲडव्हान्स दिल्यानं माझं काम केल्याशिवाय तो राहणार नव्हता. बैल गुरंढोरं आईनं तिच्या दत्तक भावाला सांगून तिकडं न्यायला सांगितली होती, पण त्यानं ती तिकडं नेली नाहीत. आमच्याच मळ्यातल्या उस्मानला ती मी न्यायला सांगितली होती. उस्मान जातीचा मुसलमान, पण सकाळी झोपेतून उठला की रामकृष्ण हरी म्हणत होता. भेटला की रामराम करीत होता. तो नावालाच मुसलमान. त्याच्या घरात आई नऊवारी नेसायची, मराठी बोलायची. त्याचं जात बाह्य आलं तरच त्याचं मराठी मिश्रित हमकू तमकू अर्ध मराठी मुसलमानी बोलणं सुरू व्हायचं. उस्मानलाच मी गाठलं आणि त्याच्याकडंच बैल गुरं ढोरं ठेवायला सांगितली. आमच्या घराजवळील वैरण भूस न्यायला सांगितली. मास्टर भाई, जाते टाईम मोठे आईको बोलना. मी कॉलेजात शिकवत होतो म्हणून मला तो मास्टर म्हणे. माझ्या आईला तो मोठी आई म्हणायचा. मला कल्पना होती त्याला त्याच्या मोठ्या आईनं आवाज दिला असणार. माझं बैल गुरंढोरं तू सांभाळतोस खरं, पण त्यांचं शेण वेगळ्या बाजूला ठेव. तुझ्या बैलागुरांचं बाजूला ठेव. आमचं खत आम्हाला मिळायला पाहिजे. उस्मान आपली लाख मोलाची बैलं गुरंढोरं सांभाळतोय ही बाजू आई लक्षात घेत नव्हती. तिला तिच्या गुराढोराचं शेण लाख मोलाचं वाटत होतं. आणि बैल गुरंढोरं त्यांचं काय? आणि तो विषय काढला. उस्मानकडं आहेत की, त्याला भेटलो मी. बापालाही तो भेटून गेला की.
त्यानं आपल्या बैलांकडून त्याची नांगरणी करून घेतली, लोकांची पण नांगरणी केली, पैसे कमावले. 2 गायींचं दूध आहेच, ते पण तोच पोरांना पाजतो त्याच्या. मला सकाळच्याला दूध बी नाही चहाला. तो मला म्हणाला, मोठी आई के पास ग्लासभर दूध सुबह भेजता, भाजीपाला तरकारी बी देतो. आणि आई तू म्हणते की ग्लासभर दुधानं काय होणार, मला दिवसातनं 3 टाईम चहा लागतो. आईला मी हात जोडण्याशिवाय काहीच उत्तर देऊ शकत नव्हतो. उस्मान सज्जन तरुण, माझ्यापेक्षा 5-6 वर्षांनी लहान. त्याच्या एका डोळ्यात कुऱ्हाडीनं वेडी बाबळ डहाळताना त्याच्या फांदीचा एक मोठा काटा डोळ्यात घुसला होता आणि त्याचा डोळाच बाद झाला होता. त्याच्या भावाने नाशिकला नेला. उपचार खूप झाले, पण डोळा गेला तो गेलाच. कामाला तो वाघ होता. रात्र रात्रभर तो पाटाचं पाणी भरी. त्याची बायको पण तशीच जालीम. तिला मी भाभी म्हणे. त्यांचा काही सण असला की आणि जर मी गावी असलो तर तो मला घरी नेई. घरी त्याच्या मोठ्या मुलीची शादी निघाली तेव्हा त्यानं जातबाईसाठी बोकडाचं मटण ठेवलं होतं, तर आम्हा मराठ्यांच्या पंक्तीला बुंदी भातवरणाचं जेवण ठेवलं होतं. त्याचं लगीन जल्दी झाल्यानं तो सासरा झाला होता. माझं लगीन मी उशिरा केल्यानं त्याच्या तुलनेत मी सर्वच बाबतीत मागास होतो. मला तो हसण्यावारी म्हणायचा, मास्टर मी जब आजोबा बनेगा ना तब तुम बाप बनेगा क्या? तो आरामात पंजोबा बनणार होता, पण मला ते सुख बहुतेक मिळणार नव्हतं हे मी त्याला सांगितलं होतं. त्याचं बोलणं खरं झालं होतं. त्याच्या मुलीचं लग्न झालं तेव्हा मी फार वय झालं म्हणून लग्न केलं. उस्मानची मुलगी गरोदर राहिली तेव्हा माझी बायको पण मॅटर्निटी होममधून नाव नोंदवून बसली होती आणि डॉक्टरकडे चेकिंगला जात होती. त्याच उस्मानला मी भेटलो. आई त्याला काही बोलली. बापानं आईच्या बोलण्याला साथ जरी दिली तरी तू त्या दोघांचं मनावर घेऊ नकोस हे मी सांगितलं. तसा तो हसत अनुभवाचं बोलला, मास्टर मोठी आईची आदत मालूम आहे, पण मुकादमने अभी संभालना पाहिजे क्या? तू माझं बोलणं ध्यानात ठेवायचं. बैल गुरंढोरं तुझ्याकडे ठेवायची आणि काय बाप आता ठीक झाला असं म्हणेल आणि तुला गुरंढोरं आणून घाल म्हणेल. तुझ्या मोठ्या पुरीची शादी झाली, 2 नंबरवालीला पाणी भरायला पाठवत जा.
और एक मालूम आहे का? काय? तू सांगशील तर कळेल. मेरी 2 नंबर की बेटी जुबेदा सुबह सुबह पानी भरती थी मोठी आई के लिए. कधी? कांताताई भी नहीं थी ना यहाँ. पण कांताच सगळं काम करायचे असं आई म्हणते. छोकरी चाय के लिए ग्लास भर दूध देने जाती थी, पानी भी भरती थी. कांताताई को पूछो. उस्मान खोटं बोलणारा नव्हता. आईला वाटलं कांता घरात काम करते हे खूप झालं, तिनं का पाणी भरावं? उस्मानची पोरगी पाणी भरील. पाणी भरणं काय उपकार नाही. उस्मान, जुबेदाला बोलाव बाहेर. ए जुबेदा, बाहेर आओ, मास्टर चाचा बुला रहे. माझं नाव ऐकलं आणि आतनं जुबेदाचा खळखळून हसण्याचा आवाज आला. जुबेदा गोड पोरगी. तिला मी लाडानं जुब म्हणायचा. मी तिला जुब जुब म्हटलं की ती डोळ्यात पाणी येईपर्यंत हसायची. कामाला ती चांगली होती. विहिरीवरनं मोठमोठे हंडे ती पाण्यानं भरून आणायची. काम केलं की मी पैसे देतो हे तिला माहीत होतं. जुबेदा आली. तिनं आपल्या डोक्यावरनं ओढणी नीट पांघरली होती. जुबेदा चांगलीच मोठी दिसायला लागली. ओढणी आडनंच बोलली, सलाम मास्टर चाचा. सलाम बेटी, मी बोललो आणि खिशातनं 100ची नोट काढून मी तिच्या पुढं केली. लो बेटी, उस्मान बोलला. मुझे नहीं चाहिए, ती बोलली. मोठी आईला तू पाणी भरून द्यायचंस. अपना बाबा ऑपरेशन करून आले माहीत आहेत ना? मी कल मिली थी बाबा को. बाबाला पाणी भरू द्यायचं नाही, तूच घरातलं सगळं पाणी भरायचं. मी तुला हर महिना ऐसा पैसा देगा, समजी ना? पण मोठी आई खूप बडबडाती, दूध तांब्यावर लाना बोलती. तिने तक्रार केली. मी माझ्या आईला सांगेन. मैं भी बोली उसको, मोठी आई मास्टर चाचा आएगा तो मैं उसे बोलूंगी. मग काय बोलली ती? बोली वो मास्टर चाचाचा नंदीबैल है, गुबू गुबू आवाज सुनेगा वो बाण हलाएगा. ती बोलली. मग तू काय बोललीस? कुछ नहीं बोली. तुम इतने उसको करते हो पर उसे आपकी परवाह नहीं. तर मग तू पण तिच्या बोलण्याची पर्वा करायची नाही. मोठी आई अपने मुकादम बाबा के लिए पानी भरना, बाकी काम उस्मान भाई करेगा.
माझ्या हातातली 100ची नोट न घेता ती बोलली, पैसा मेरे बाप के पास देना. ती पळाली. मास्टर, अभी वो बड़ी गई हो गई है, बड़े आदमी के सामने आते शर्माती. आप उसे जुब्बू जुब्बू प्यार से बोलता, इसे वो बहुत खुश खुश होती. तुमची हमेशा याद करती और हम में रहती है. एवढी गोड पोर ती. पण आईला जिथं माझं कौतुक नव्हतं तिथं तिला जुबेदाचं काय कौतुक असणार होतं? तिची एक सोडून 4 मुलं अकाली मेली. त्यातला थोरला तेवढा लग्न होऊन वारला. बाकी 2 बहिणी आणि एक भाऊ लग्न न होताच वारले. मला माझ्या धाकट्या भावाचं जर लग्न झालं असतं तर तरुणा वहिनीसारखीच तिचीही अवस्था वेगळं राहण्यात झाली असती. मयत झालेल्या माझ्या दोन्ही बहिणींचा आमच्यापुरता तरी काय संबंध आला नसता. तरी जिवंत असल्या आम्हा दोघांपैकीही तिला काही सोयरसुतक होतं असंही मला वाटत नव्हतं. तशी ती मोठ्या जमीन जुमलेवाल्या बापाची लेक. तिच्या पाठचा भाऊ चुलत्यानं इस्टेटीसाठी विहिरीत ढकलून मारला. त्यावर तिची आई त्या धक्क्यानं मेली. आईच्या बापानं एक सोडून 3 बायका केल्या. त्यातल्या दोघींना मुली झाल्या, मुलगा झालाच नाही. त्यातल्या शेवटच्या आईला तर काहीच झालं नाही. तिने आईचा सांभाळ केला. बाकी दोघी आता आपल्या आपल्या पोरींचं करण्यात गुंतल्या. आईला 4 आया. पण आईचं प्रेम तिला धाकट्या आईनं कसं बसं दिलं. पण ती फारशी जगली नाही. बाप मेल्यावर ती धाकटी आई पण गेली. चुलत्यानं मग डाव साधला. आपला पोरगा इस्टेटसाठी दत्तक म्हणून दिला. मोगलाई जसे गादीसाठी भावाचे, चुलत्याचे, बापाचे, पुतण्याचे खून झाले, कपट कारस्थाने करून त्यांना संपवले गेले, असाच प्रकार आईने पाहिला होता. म्हणून ती अशी संवेदनाहीन झाली होती की नाही हे मला कळलं नाही. पण तसे असते तर तिने दत्तक भावावर डूख धरायला हवा होता. त्याला आमच्या घरात पाय ठेवू द्यायला नको होता. पण तो जर आमच्या घरी आला तर आईचा चेहरा खुललेला मी पाहत होतो. आईची खऱ्या अर्थानं मला ओळखच होत नव्हती. जवळजवळ 2 महिने मी गावी गेलो नाही. डॉक्टर कोठाडी यांना मी मुंबईहून फोन करून बापाला चेक करायला सांगत होतो. डॉक्टर कोठाडी या फोनवर मला बापाचा सारा चांगला रिपोर्ट देत होते. त्यामुळे मला गावी जाण्याचं तसं काही कारणच नव्हतं. डॉक्टर फोनवर त्यांची सारी फी मला सांगत. डॉक्टरांना मी रजिस्टर एडीनं मुंबई बँकेच्या माझ्या खात्यावरचे त्यांच्या फीचे पैसे चेकनं पाठवत होतो.
गावातल्या किराणा मालाचे व्यापारी निमझे शेठला मी बापाकडे सहारा किराणा माल पोचता करायला सांगत होतो. त्याच्या मालाचे पैसे मनी ऑर्डरने पाठवत होतो. बापाला बी 200 रुपयांची मनी ऑर्डर 15 दिवसाला पाठवत होतो. माझ्यावर मी त्या दोघा आईबापांचा कोणताच आरोप अंगावर घ्यायला तयार नव्हतो. माझ्या गावी जाण्याची इच्छाच होत नव्हती. त्याला कारण शामरावाची 7 एकर जमीन. त्या जमिनीचा कागद मी आणि शामराव ते करणार आहोत अशी हवा पसरली होती. शामरावने ज्यांचे ॲडव्हान्स पैसे 7 एकर जमिनीसाठी घेतले होते त्या सर्वांचे पैसे त्याने परत दिले होते. ते पैसे त्याने चेकने दिले. त्यामुळे ॲडव्हान्सवाले आम्हाला पैसे मिळालेच नाहीत असा हातावर चुना घालून बोंब मारू शकत नव्हते. बाळशा म्हातारा गेल्यानं आबुरावला वाटपाची घाई झाली होती. त्याला बापाच्या हिश्श्यात आणि आईच्या हिश्श्यात कोणालाच हिस्सा द्यायचा नव्हता. कारण का तर आजपर्यंत मीच ही सर्व जमीन कष्टत होतो. कसेल त्याची जमीन या कायद्याची भाषा त्याच्या डोक्यात गजाबानं भरवली होती. गजाबाचं आणि बाळशा म्हाताऱ्याचं साप मुंगसाचं वैर होतं. बाळशा म्हातारा गेल्यावर त्यानं शामरावला टार्गेट केलं होतं. आपलं शेती कायद्याचं ज्ञान सार आबुरावामागं उभं केलं होतं. पण कुळ कायद्याची कलमं हे मालक आणि कुळ यांच्यासाठी एकेकाळी होतं. ते आता संपलं होतं. आता एखाद्या खातेदाराची जमीन कुणाला कसायला दिली म्हणून त्याची होत नाही. शामराव आणि आबुराव हा मामला तर वारसा हक्काचा होता. त्यातही बापाच्या जमिनीवरचा आबुराव 6वा हिस्सा सांगू शकत होता. म्हातारीच्या नावाचं बक्षीसपत्र हे शामरावाच्या नावावर असल्यानं त्या जमिनीवर तो काही करू शकत नव्हता. 2 महिन्यानंतर मी गावी आलो होतो. मी माझ्या बापाच्या पाचटाच्या घराकडे गेलोच नाही. कुकडी धरणावरचा सिव्हिल इंजिनियर असणारा माझा कवी मित्र शिवाजी चाळक, त्याचं कुकडी धरणाचं कॅनलचं काम करणारा गंगाराम भटकळासारखा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर होता. त्याचे 7-8 लेबर आणि आमच्या तालुक्यातील अनेक बागायतदारांचे बंगले बांधणारा चंद्रकांत सुतार होता. चंद्रकांत होता सुतार, पण तो यशस्वी सिव्हिल इंजिनियरचा बंगला बांधकामात बाप होता. शिवाजी चाळकनं फार्महाऊससाठी शामरावाच्या नावे पूर्वी असणाऱ्या 7 एकर जमिनीतील उंब्रज रोड रस्त्याकडची एक जागा निवडली. माझ्या हाती टिकाव देऊन लगेच फार्महाऊसच्या बांधकामाचा शुभारंभ केला. मी टिकाव मारला तेथेच नारळ फोडला गेला. आमची शामरावाच्या नावे असणाऱ्या 7 एकरातील रस्त्याच्या बाजूच्या जागेतील फार्महाऊसच्या बांधकामासाठी शुभारंभाची ती गर्दी पाहून आबुराव हातात कुळवाचं टुमणं घेऊन धावतच आला. त्याच्या पाठोपाठ बाकी 2 भाऊ, एक विधवा भावजय आणि 2 बहिणींचे मालक हजर झाले.
केशा, हे काय चालले आहे? अबुरावानं मला आवाज केला. मी जमीन घेतली आहे. तू जमीन घेतली? तुझा काय संबंध? धाकटा व्यसनी भाऊ बोलला. हे तुम्ही तलाट्याला नाहीतर मामलेदाराला विचारायचं. साऱ्या कागदपत्रांची मी कायदेशीर पूर्तता केली आहे. मी सरळ पुढे येऊन परिस्थिती सांगितली. गेनबा सोनबासारखे जमीन खरेदी विक्रीतले मुत्सद्दी किडे चकित होऊन माझ्याकडे पाहत राहिले. केशव, तुझ्याकडे ह्या 7 एकर जमिनीचा बॉन्ड पेपर आहे? उद्धवराव कायदेशीरपणे बोलला. उद्धवराव, ह्या जमिनीचा नुसता बॉन्ड पेपरच काय, पण माझ्याकडे 7/12 8 डचा उतारा, ह्या जमिनीच्या चतुसीमा, फेरफार दाखला सार आहे. ह्या जमिनीच्या खरेदीपत्राच्या मूळ नकला ह्या मामलेदार कचेरीत आहेत. त्यांच्या झेरॉक्स माझ्याकडे आहेत. उद्धवरावच्या हातात मी झेरॉक्स कॉप्या ठेवल्या. त्याला मी त्या साऱ्या पाहायला सांगितल्या. उद्धवराव सारं कायदेशीर बोलणारा करणारा होता. धंद्यात त्यानं शामराव आणि बाळशा म्हाताऱ्याला कायदेशीरपणे बाजूला केलं. माझ्याकडे त्यानं पाहिलं, बोलला, तू बाजी मारलीस. घासलेटवाल्या संतराम शेठला तू त्रास दिलास. मुकादम शेठला, आमच्या सासऱ्याला तू चांगलंच फसवलंस. त्याचे धंद्याचे पैसे घेऊन ही 7 एकर जमिनीची खरेदी बायकोच्या नावे केलीस. त्या सासूची जमीन आम्हाला मिळेल असं आम्हा दोघा जावयांना वाटत होतं, म्हणून आलो. उद्धवराव, मला मागचा इतिहास नको आहे. कोणी कोणाला फसवलं, नंतर कोण जिंकलं, मला ह्याबाबत काही बोलायचं नाही. येथे फक्त माझी भूमिका 7 एकर जमीन खरेदीदाराची आहे. त्या भूमिकेतून ही कागदपत्रे माझ्याकडे आहेत. तुझा काय संबंध ही 7 एकर जमीन घेताना? आबुराव माझ्या अंगावरच धावून आला. कायदेशीररित्या ही जमीन बाकी 10 लोक ॲडव्हान्स देऊन घेणार होते. त्यापेक्षा मी विचार केला, मग मीच का घेऊ नये? केला कागद. मी बाजू मांडली. हा जमिनीचा कागद तू गुपचूप केलास, आम्हाला सांगायला पाहिजे होतं. आबुरावनं हाताच्या मुठी छातीवर आपटत म्हटलं. तर मग ही 7 एकर जमीन आबुराव तू घेऊ शकतोस. केशवनं ही जमीन जेवढ्या रकमेस घेतली तेवढी रक्कम देऊन टाक. केशव तुला ही जमीन विकत देईल.
उद्धवरावानं आबूराव आणि माझ्यात संघर्ष पेटवण्यासाठी ती काडी टाकली. हां हां, मी जमीन घेतो, मी जमीन घेतो, मी पैसे देतो. आबूरावनं तोंड वासलं. आबूरावाच्यात ती जमीन घ्यायची धमकच नव्हती. पण उद्धवरावाचा तो खेळ मला माहीत होता. आबूरावला तो पैसे देणार होता आणि ती जमीन कागदाच्या वेळी रजिस्टर कचेरीत स्वतःच्या नावावर करायला सांगणार होता. आबूराव आप्पा, जी जमीन तुला बक्षीसपत्रानं दिली नाही, बापानं त्याच्या नावाची पावर तुझ्या नावावर दिली नाही, तिथे तू माझ्याशी का वाद घालतोस? वाद घालायचा तो तू मला ज्यानं जमीन विकली त्याच्याशी वाद घालायला हवा होतास. तो तर आमच्या इस्टेटीतला जहरी साप आहे. त्यानं आई बाप यांना गुंडाळ आणि नावावर दोघांच्या जमिनी करून घेतल्या. तो तुमचा वाद माझ्याशी घालू नका. मला एवढं सुचवायचं की काय सुचवायचं रे हराम्या? आबूरावानं आपलं एक तंगडं उडवलं आणि माझ्याकडे झेपावला. मी मागं सरलो तसा तो खाली थोबाडावर पडला. त्याच्या तोंडात माती गेली होती. कसा बसा तो उठला. तोंडात गेलेली माती त्यानं आपल्या हाताच्या बाहीनं पुसली. हाताची बाही मातीनं काळी झाली. मला जर ताकद दाखवायची असेल तर माझ्याशी या 7 एकर जमिनीच्या खरेदीचा कोणी वाद घालू नये. मी शिक्षण घेतलेला माणूस आहे. मी फक्त कायदा ओळखतो. गुंडशाही आणि झुंडशाहीनं माझ्याशी खेळाल तर मी पोलीस ठाण्यात जाईन आणि मग त्याप्रमाणे फौजदारी केस चालू करीन. अरे जा रे जा फौजदारीवाल्या, अशा किती फौजदारांचं कपडं मी काढला आणि पोलीस ठाण्यासमोर जाळलं. आबूरावानं आवाज केला. माझ्याशी हा असा खेळ होणार हे मला माहीत होतं. सिव्हिल ड्रेसमध्ये 2 पोलीस मी मुख्य ठाण्यावरूनच संरक्षणासाठी बोलावले होते. ते लेबर लोकांमध्ये उभे होते. ते पुढे आले. त्यांनी आपले शर्ट वर केले आणि आबूरावला आपले बक्कल नंबर दाखवले. उद्धवरावानं प्रसंग ओळखला. केशवनं सारा कायदेशीरपणा हाताळला. आबूराव काय बिंडूक, तो स्वतःबरोबर आपल्यालाही गोत्यात आणील. उद्धवरावानं काढता पाय घेतला. तो तसाच पाठ वळवून जाऊ लागला तसा आबूराव ओरडला, उद्धवराव, तुम्ही मलाही 7 एकर जमीन घ्या म्हणत होतात, आपण पैसे देणार होतात, आता चालला कुठं? उद्धवराव आणि शामराव जसे एकाच नाण्याच्या दोन बाजू, फक्त खेळ करणं, ती प्रॉपर्टी हरामची मिळत असेल तर कोणतीच नीतिमत्ता न पाळणं हे त्यांचं ठरलेलं. उद्धवराव गेला म्हणून धाकटा जावई पण सटकला. आबुरावाची हवाच गेली.
उद्धवराव, माझ्या जमिनीच्या कागदपत्रांच्या झेरॉक्स कॉपी मला द्या, मी बोललो. तसा उद्धवराव माझ्याकडे परत आला. त्याच्या हातातल्या झेरॉक्स कॉपी मला देऊ लागला. तर आबूरावनं त्या झेरॉक्स कॉपी हातात घेतल्या आणि टराटरा फाडल्या आणि त्यानं उद्धवरावचं शर्टच पकडलं. दुसरा हात त्यानं वर नेला तशी पोलीसमध्ये पडले. ए बिंडोका, तुला अक्कल नाही. मी तुझ्या बाजूनं होतो ते फक्त तुला न्याय किती देता येईल ह्यासाठी, पण तू तर माझ्यावर हात टाकायला निघालास. अरे तुला बापाची आईची तरी ओळख होती का? नाही. तुला काय वाटतं, मनगटशाहीनं ही 7 एकर जमीन मिळेल? माझ्यासारखा पैसेवाला आणि कायदे बहादर ह्या खरेदी 7 एकरमध्ये काहीच करू शकत नाही, तिथे तू काय करणार? केशववर तू हात टाकशील तर तू फौजदारी केसमध्ये उगा 2-3 महिने खडी फोडत बसशील. तुझी इच्छा असेल तर बघ. उद्धवरावानं आबूराव, आबूरावची विधवा भावजय, व्यसनी भाऊ आणि आपला धाकटा साडू ह्यांना त्या बोलण्यातून सारी कल्पना दिली. तो मग थांबलाच नाही. रोडला त्याची फियाट उभी होती. तो त्या गाडीकडे गेला. आबूराव, त्याची 7 मुलं, 2 मुली, बायको, बाकी वारसदार एकमेकांकडे पाहत राहिले. सिव्हिल ड्रेसमधल्या दोन्ही पोलिसांकडे पाहत आबूरावनं तिथून पिछेमूड केलं. मग त्याच्या मागोमाग सारे गेले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.